नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आले अद्रक पिकामध्ये सडवा थांबवून आपल्याला चांगल्या पद्धतीने ग्रोथ कशी मिळवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. आले किंवा अद्रक पिका अद्रक पिकामध्ये आले पिकामध्ये आपल्याला साधारणतः फुटवा वाढीच्या काळात सडवा थांबवून चांगलं उत्पादन कसं घेता येईल आणि त्या संदर्भामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन आपण कसं ठेवलं पाहिजे. तुमच्या लक्षात आला असेल व्हिडिओचा विषय फुटवा मिळवताना किंवा या स्टंपची जाडी, हे जे स्टंप निघतायत या स्टंपची जाडी आपल्याला चांगली कशी मिळवायची, फुटवा चांगला कसा मिळवायचा आणि त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन आपण कसं ठेवलं पाहिजे त्या संदर्भात हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांना कन्नडचा काही भाग असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कराड असेल, सातारा असेल, सांगली असेल, नाशिक जिल्ह्यामध्ये खूप कमी प्रमाणात लागवडी होतात. परंतु हा आजचा व्हिडिओ नाशिक जिल्ह्यातून सिन्नर तालुक्यातून या ठिकाणी आपण घेतोय. साधारणतः एक पन्नास पंचावन्न दिवसाच्या लागवडीनंतरच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
शुभम ज्ञानेश्वर दळवी, गाव विंचूर दळवी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपण डॉक्टर किसानला किती दिवसापासून ओळखता?
आम्ही तीन वर्षापासून.
कोणत्या कोणत्या पिकात मार्गदर्शन घेतलं?
टोमॅटो, अद्रक, फ्लावर, कोबी.
काय वाटलं तुम्हाला?
अत्युत्तम, कमी खर्चात जास्त उत्पन्न आहे.
आपला मोबाईल नंबर सांगू शकाल?
त्र्याऐंशी नव्वद अठ्ठेचाळीस अठ्ठ्याण्णव चोवीस.
आपला हा अद्रकचा पन्नास पंचावन्न दिवसाचा प्लॉट आहे. सुरुवातीला ला म्हणजे तुम्ही बेणं लागवड केल्यानंतर एक वीस पंचवीस दिवसांनी प्लॉट रजिस्टर केला, उगवण क्षमता सुरू झाल्यानंतर.
हो. हो हो.
त्यानंतर मी तुम्हाला ड्रिपचे दोन ॲप्लिकेशन दिले, दोन तीन फवारण्या दिल्या, त्याच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे.
हो.
पहिलं ॲप्लिकेशन तुम्हाला दिलं होतं एकरी एक लिटर प्लॅटिनम, त्याच्यासोबत तुम्हाला दिलं होतं साधारणतः तेरा चाळीस तेरा असेल किंवा कम्फर्ट सोल्युशन असेल आणि बुरशीनाशक दिलं होतं.
हो. हो.
काय वाटलं तुम्हाला?
बुरशीनाशकमध्ये अत्युत्तम रिझल्ट आहे आमचा. ते खाली सडवा व्हायचा, तो आज होत नाही आहे आता.
हां, दिसतच नाही मला.
दिसतच नाही आहे. पहिला व्हायचा, आता काहीच दिसतच नाही. आम्ही त्याच्यामध्ये अल्ट्राबॅग घेतलं होतं.
अल्ट्राबॅक प्लॅटिनम कॉपर असेल तेरा चाळीस तेरा.
हो. कॉपर असं. हो.
मित्रांनो, या पुढेही आपल्याला सडव्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये, उगवण क्षमता चांगली झाली, फुटव्यांची संख्या मिळायला लागली, मग अशा वेळेस आपण जो ऐंशी नव्वद दिवसाला सडव्या रोगाचा प्रादुर्भाव होतो, स्टंपची जाडी मिळत नाही, फुटवा कमी मिळतो, वाढ कमी होते आणि परिणामी आपल्याला खाली कंदांची संख्या कमी मिळून आपलं आवरेज घटतं. मग अशा वेळेस सत्तर पंच्याहत्तर दिवसाला ज्या वेळेस भर लावायची आपल्याला भर लावायचे, वापसा कंडिशन नाही, चार आठ दिवस भर लेट होते, मग भर लावायच्या अगोदर आपण या ड्रिपच्या माध्यमातून इथं तुम्ही जर बघितलं दोन ड्रिपच्या लाईनी, इथं ड्रिपच्या माध्यमातून आपण काय दिलं पाहिजे जेणेकरून फुटवा चांगला मिळेल आणि आपल्याला सडव्या रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. अशा पद्धतीत आता आपण जर इथं बघितलं फुटव्यांची संख्या आपण बघतोय, या फुटव्यांची संख्या आपल्याला चांगली मिळून याची वाढ चांगली कशी होईल आणि कुठल्याही पद्धतीत करप्या रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. वाढ चांगली व स्टंपची जाडी चांगली मिळवण्यासाठी आपण साठ पासष्ट दिवसाला ड्रिपच्या माध्यमातून कोणतं बुरशीनाशक, कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कोणतं फुलविक ॲमिनो ॲसिड दिलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला द्यायचं आहे एकरी पाच लिटर, एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि त्या फोर स्ट्रोक सोबत तुम्हाला घ्यायचं आहे. नीट लक्षात घ्या, दोन किलो ग्रोस्टारचं टचअप अद्रक पिकासाठी दोन किलो टचअप, पाच लिटर फोर स्ट्रोक, चार किलो वरद फर्टिलायझरचं कम्फर्ट सोल्युशन हे भर लावायच्या अगोदर दहा ते बारा दिवस हे ॲप्लिकेशन गेलं पाहिजे. भर लावताना आपल्याला वर खत काय द्यायचंय, दाणेदार खत काय द्यायचंय, एकरी आपल्याला घ्यायचंय पन्नास kilo muriate of potash, M O P muriate of potash आणि पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट अशा पद्धतीत खत आपण त्या ठिकाणी सव्वाशे किलोपर्यंत देऊन घ्यायचं आहे. खूप चुनखडयुक्त जमीन असेल, हलकी जमीन असेल, मध्यम स्वरूपाची जमीन असेल त्या ठिकाणी तुम्हाला पन्नास किलो पॉलिसल्फेटचा वापर करायचा आहे. पन्नास kilo polysulphate, muriate of potash पन्नास किलो, दहा सव्वीस पन्नास किलो आणि पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट हे आपल्याला या वरंब्यावर फुकून द्यायचं आहे आणि त्यानंतर भर आपल्याला त्या पिकाला लावायची. त्याच्यानंतर आपल्याला दोन ते तीन फवारण्या महत्त्वाच्या काय घ्यायच्या आहे, हिरवेपणा टिकून राहिला पाहिजे, पानातील क्लोरोफिल चांगलं टिकून राहिलं पाहिजे, त्यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. करपा रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपल्याला त्या ठिकाणी फवारणी घ्यायची आहे. संचार पोटी सॉल्ट ऑफ फॉस्फोनिक ॲसिड पाचशे मिली, टचअप पाचशे ग्रॅम. एक सहा आठ दिवस जाऊ द्या, पुढची फवारणी तुम्हाला घेत असताना त्या ठिकाणी जिब्रालिक ॲसिडचा वापर करायचा आहे, जी ए तीन ते चार ग्रॅम, पंधरा ते वीस पीपीएम जी ए घ्यायचा आहे तुम्हाला, चायना जी ए घ्यायचा आहे, त्याच्यासोबत तुम्हाला विपुल घ्यायचं आहे टेबुकोनाझाल एक साधारणतः दोनशे लिटरला पाचशे मिली आणि युरिया दोनशे ते अडीचशे ग्रॅम दोनशे लिटरला घेऊन ती फवारणी केल्यानंतर पुढचा स्प्रे कीटकनाशकचा घेत असताना इमामेक्टिन बेन्झॉइट प्रोक्लेम नावाने जे मार्केटमध्ये उपलब्ध आहे चांगल्या दर्जाचं घ्या, दोनशे लिटरला शंभर ग्रॅम. नीम चांगल्या दर्जाचं दोनशे ते अडीचशे मिली घ्या. अँट्राकॉल प्रोपिनेब हे जे कंटेन असलेलं बुरशीनाशक आहे कॉन्टॅक्ट फॉर्ममधलं ते चारशे ग्रॅम घेऊन फवारणी करा. भर खत दिलं, भर लावली, खत दिलं आपण, त्यानंतर पंधरा वीस दिवस जाऊ द्या, कंदाची फुगवण चांगली झाली पाहिजे, वाढ चांगली झाली पाहिजे, कमीत कमी तीन साडेतीन फूट वाढ झाली पाहिजे. त्यासाठी आपण ते ॲप्लिकेशन नव्वद शंभर दिवसाला काय दिलं पाहिजे, त्यावेळेस आपल्या ड्रिपच्या माध्यमातून भर दिल्यानंतर पुढच्या पंधरा वीस दिवसामध्ये ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्हाला द्यायचं एकरी दहा ते बारा ग्रॅमपर्यंत. जे जी ए वरतून फवारायला सांगितलं तो जी ए खालून जमिनीतून देत असताना त्या जी ए सोबत तुम्हाला घ्यायचं आहे दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट, एक लिटर डायरेक्टर आणि एक किलो टच ऑफ हे बुरशीनाशक असं एकत्र घेऊन जर ड्रिपमधून सोडलं तर शेवटपर्यंत तुम्हाला सडव्या रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. चांगल्या पद्धतीमध्ये एकरी दीडशे ते एकशे ऐंशी क्विंटलपर्यंत तुम्हाला अद्रक पिकामध्ये उत्पादन घ्यायचं असेल तर अशा पद्धतीने काम करणं गरजेचं आहे.
भर लावताना आपण कशी लावली पाहिजे तो व्हिडिओ लाईव्ह मी देणारच आहे. परत एकदा शुभम दळवी साहेब तुमच्याकडे तो मोबाईल नंबर तुम्ही सांगितला.
हो.
टोमॅटो असेल, अद्रक असेल, फ्लावर कोबी असेल, या पिकांमध्ये तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेऊन आतापर्यंत तुम्हाला अनुभव आला, तीन वर्षापासून मार्गदर्शन घेता. इतर तुमच्या आपल्या महाराष्ट्रातील तुमच्या वयाचे, तुमचं वय काय आहे?
वय आता एकवीस.
एकवीस वय आहे. साधारणतः अठरा, वीस, एकवीस, पंचवीस, सव्वीस गटातील जे शेतकरी मुलं शेती करतायत त्या सगळ्या तुमच्या शेतकरी बांधवांना डॉक्टर किसान बद्दलचा काय सल्ला द्याल?
तुम्ही डॉक्टर किसानला शंभर टक्के प्लॉट नोंदवा. रिझल्ट एक नंबर आहे आणि उत्पन्न पण चांगलं आहे.
अजून एक प्रश्न विचारतो, डॉक्टर किसान असेल किंवा कुठलंही मार्गदर्शन घेणं शेतीमध्ये आज गरजेचं आहे का नाही?
हो आहे.
चांगलं मार्गदर्शन घ्या, डॉक्टर किसानचंच घ्या असं म्हणणार नाही, परंतु चांगलं डायरेक्शननी त्या ठिकाणी आपल्या शेतीमध्ये आपण लावलेल्या पिकाला कुठला डिसीज मॅनेजमेंट आहे, म्हणजे कुठला रोग येतो, कुठलं कीड व्यवस्थापन आहे आणि कुठल्या वेळेस कुठला खत आपण एन पी के मधलं नायट्रोजन असेल, फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, सेकंडरी न्यूट्रिशनमध्ये तुम्हाला दुय्यम अन्नद्रव्य ज्याला आपण म्हणतो तिथं मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल, तुमचं सूक्ष्म अन्नद्रव्यामधले जे सात सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत त्यामध्ये झिंक असेल, फेरस असेल, बोरान असेल, मॉलिब्डेनम असेल, अमोनियम मॉलिब्डेनम असेल, वेगवेगळे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत.
हां.
यापैकी कुठलं कधी आणि किती दिलं पाहिजे त्यासाठी चांगल्या डायरेक्शनची गरज आहे आणि आपण स्वतः अभ्यास करून त्या ठिकाणी शेती जर चांगली केली तर आपला उत्पादन खर्च नक्कीच कमी होऊन आपल्या उत्पादनात वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. सिन्नर तालुक्यातून गावाचं नाव आहे विंचूर दळवी, शुभम दळवी, त्यांचा मोबाईल नंबर देखील आहे. अद्रकचा प्लॉट आहे, टोमॅटोचा डॉक्टर किसानकडे आहे, तीन वर्षापासून ते मार्गदर्शन घेत आहेत. यासाठी तुम्हाला जर वेगवेगळे व्हिडिओ बघायचे असेल, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.